श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गुरुचरित्र पारायण करावं असं प्रत्येक महिलाला वाटत असतं, पण काही अडचणी असतात किंवा घरामध्ये तेवढे नियम पाळले जात नाही, त्यामुळे महिलांची इच्छा असूनही त्या पारायण करू शकत नाही. तुम्हाला माहीत आहे का, गुरुचरित्र हा पाचवा ग्रंथ, पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र वाचनाचे अनेक असे फायदे आहेत. जो पारायण करतो त्याला त्याचा अनुभव आलेलाच आहे. पण मला एक सांगू का, ज्याचा गुरुबळ स्ट्रॉंग असतो, ज्याच्या पाठीशी गुरूंचा, दत्त महाराजांचा, आपल्या महाराजांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतो, त्यांना कितवाही गुरु असो त्यांना काहीच फरक पडत नाही. तुम्ही ह्या गोष्टी मानो किंवा नाही मानो, पण ज्यांच्या पाठी महाराजांचा, साक्षात दत्त गुरूंचा आशीर्वाद असो, मग त्यांना आठवा गुरु असो किंवा 12वा गुरु असो, काही फरक पडत नाही. जो जो आपल्या गुरूंची सेवा करत असतो त्यांना तेही मिळतं जे त्यांच्या नशिबात सुद्धा लिहिलेलं नसतं. तुम्हाला सर्वांना एक सांगते, कष्ट करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. घरात बसून नुसती सेवा करून देव कधीच पावत नाही, त्यांना कष्टसुद्धा करावेच लागतात. आणि कष्ट करणाऱ्याला देवाची साथ असली तर तो प्रत्येक गोष्टीमध्ये यशच प्राप्त करतो. म्हणजे सांगायचं असं की तुम्ही कष्टही करा आणि सेवाही करा. तुम्हाला सर्वांना एक सांगते, कोणते कोणते लोक असे असतात की ते काहीच देवाचं करत नाही किंवा ते देवांना पूजतसुद्धा नाही, तरीसुद्धा त्यांच्या आयुष्यात सर्व व्यवस्थित चाललं असतं किंवा त्यांचं आयुष्य एकदम छान जातं. पण जो सेवा करतो, खूप सेवा करतो, खूप देवदेव करतो, तरी त्याच्या आयुष्यात दुःखच. पण तुम्हाला सांगू का याचं कारण काय? आपण जन्माला आल्यानंतर आपल्या मागच्या जन्माचेही दोष घेऊन येतो, त्यामुळेच आपल्याला असे प्रॉब्लेम येतात. महाराज नेहमी म्हणत असतात, मी प्रत्येकालाच देणार, जेव्हा मला द्यायचं येईल, जेव्हा त्याची वेळ येईल तेव्हा मी त्याला नक्की देणार. अशा या गुरुचरित्राचं पारायण एकदा तरी करावं, कारण या 53 अध्यायामध्ये त्याची त्याची वेगळी वेगळी फलश्रुती आहे. पण त्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही किंवा रोज रोज काय गुरु सेवा करावी गुरूंची असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर, पण 11 माळी आणि 3 अध्याय हे तर आपलं चालूच राहणार आहे. आपण मरेपर्यंत ते आपल्यासोबत राहणार आहे. आपण ती गुरूंची सेवा नित्य नियमाने केलीच पाहिजे. गुरुचरित्रामध्ये सुद्धा हेच सांगितलं आहे की जो जो गुरूंची सेवा करतो गुरु त्याला नेहमी तारत असतो. देव जरी आपल्यावर गुरु कोपला तरी गुरुच आपलं रक्षण करत असतो. पण गुरुच आपल्यावर कोपले तर देवही काही करू शकत नाही.
गुरुचरित्रातले हे दोन अध्याय, अध्याय 14वा आणि 18वा हा गुरुचरित्रातील मेरुमणी मानला गेलेला आहे. अतिशय दिव्य आणि पवित्र असे हे अध्याय आहे. का आपल्या घरात खूप दरिद्री आहे, खूप गरिबी आहे, पैसा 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 येतो पण टिकत नाही, म्हणजे कर्जाचा डोंगर वाढतच जात आहे, पैशाची आवक नाही, तर तेव्हा काय करावं कळत नाही, तेव्हा तुम्ही गुरुचरित्रातला 18वा अध्याय पठण करायला सुरुवात करा. अतिशय अतिशय प्रभावी आहे, तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन बघा. महिलांनो, तुम्ही हा अध्याय रोज पठण करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला काय अनुभव आलेला आहे. दुसरं म्हणजे की आपल्याला खूप संकट आहे, ते संकट कुठलंही असो, जगाच्या पाठीवर ते संकट कुठलंही असो, त्याच्यावर आपल्याला मार्ग मिळवण्यासाठी 14वा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. अतिशय प्रभावी आहे 14वा आणि 18वा अध्याय. ज्या घरामध्ये नित्य नियमाने 14वा आणि 18वा अध्याय तिथे कशाचीही कमी राहत नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही गुरुचरित्र पारायण नाही करायचं. गुरुचरित्र पारायण आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. त्यांना कर्जबाजारीपणा आहे किंवा अजून कोणताही काही प्रॉब्लेम आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्यांनी आवर्जून दोन्ही अध्याय पठण करा आणि आर्थिक परिस्थितीसाठी तुम्ही 18वा अध्याय पठण करा. दुसरं म्हणजे ज्यांना गुरुबळ स्ट्रॉंग करायचं आहे, म्हणजे मनासारखं घडतच नाही, कधीच आपल्या मनामध्ये जे आहे कधी काय होऊन जातं तर कधी काय होऊन जातं, कधीच आपल्या मनासारखं होत नाही आहे, म्हणजेच कसं की त्याच्यावर गुरुकृपा नाही आहे, त्यामुळे तुम्ही 14वा अध्याय आवर्जूनच पठण करावा. पण हे अध्याय वाचण्याचेही काही नियम आहे, ते तुम्ही आवर्जून पाळलेच गेले पाहिजे. तर तुम्ही म्हणणार ताई की हा अध्याय आम्ही गुरुचरित्र ग्रंथातून वाचू का? तर अजिबात नाही. तो ग्रंथ आहे गुरुचरित्र ग्रंथाला रोज हाताळायचं नाही. महिलांनो, तुम्हाला आवर्जून सांगते मी की गुरुचरित्राच्या ग्रंथाला रोज कधीही हात लागला गेला पाहिजे नाही. 14वा आणि 18वा अध्यायाचं सेपरेट पुस्तक मिळतं, छोटंसं पुस्तक येतं ते, त्याच्यामध्ये कोणकोणतं पुस्तक एक असतं, त्याच्यामध्ये 14वा अध्याय वेगळा असतो आणि 18वा अध्याय वेगळा असतो. तर कुठं कुठं काय असतं की 14वा अध्याय पण त्यामध्ये असतो आणि 18वा अध्याय पण त्यामध्ये असतो, म्हणजे एकाच पुस्तकामध्ये हे दोन्ही अध्याय असतात आणि काही जास्त महाग येत नाही ते.
हार्डली 10-15 रुपयाला येत असेल. आता हे पुस्तक तुम्हाला केंद्रात मिळेल. केंद्रात नाही तुमच्याजवळ केंद्र असेल जवळपास तर तुम्ही पुस्तकांच्या जिथं दुकान धार्मिक पुस्तकं मिळले जातात तिथं जाऊनसुद्धा हे पुस्तक विचारलं तर ते तुम्हाला देतील. 14वा आणि 18वा अध्याय असं सांगायचं. तुम्ही हे अध्याय वाचत असाल तर कडकडीत मांसाहार वर्ज्य. तुम्ही 40 दिवसाची संकल्पयुक्त सेवा करा. म्हणजे कसं, दत्त महाराज माझं हे हे काम आहे किंवा हे हे काही प्रॉब्लेम आहे, ह्या माझ्या समस्या कमी होऊ द्या, मी 40 दिवस तुमचा हा हा अध्याय पठण करेल. तुम्हाला जो अध्याय पठण करायचा आहे ते बोलायचं आणि असं बोलताना अखंड हा शब्द वापरायचा नाही. 40 दिवसाची ही सेवा आहे. अर्थातच आपल्याला मासिक धर्म आला तर आपण ही सेवा स्किप करू ठेवतो तेवढे दिवस. ही सेवा करताना कडकडीत मांसाहार वर्ज्य. आता तुम्ही म्हणाल आमच्या घरात मांसाहार केला जातो, तर हे बघा, तुम्ही सेवा करत आहात ना, तुम्ही मांसाहार करू नका, त्यांना करू द्या. बघा, तुम्ही त्यांना सांगितलं मी 40 दिवसाची सेवा करत आहे आणि मग तुम्हाला 40 दिवस मांसाहार आणायचा नाही घरात, तर ते खाणारी लोकं नाही ऐकत. उगाच वाद घालण्यापेक्षा देवांना माहीत आहे आपण जी सेवा करतो आहे ते आपण कंटिन्यू करायचं. फक्त आपण सेवा करत आहोत तर आपण मांसाहार करायचा नाही, त्यांना करू द्या ना, जाऊ द्या. जो संकल्पयुक्त 40 दिवसाची सेवा करतो ना तो आयुष्यभर हे 2 अध्याय वाचतच राहतो. याची शाश्वती मी तुम्हाला स्वतः देत आहे. त्या ग्रंथाची एवढी ताकद आहे की नास्तिक माणसालाही ते धार्मिक बनवतातच, एवढी त्या ग्रंथाची ताकद आहे. तर तुम्ही म्हणाल, काही काही महिला म्हणणार की आम्ही संकल्पयुक्त नाही करत ही सेवा, फक्त माझ्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत त्या कमी व्हायला पाहिजे असं ज्यांना वाटत असेल तर त्यांनी काय करायचं, दर गुरुवारी म्हणजे आवर्जूनच, म्हणजे दर गुरुवारी आवर्जूनच तुम्ही हे 2 अध्याय पठण करायचे. तुम्हाला शिस्तच लावून घ्या की दर गुरुवारी आपल्याला 14वा आणि 18वा अध्याय पठण करायचाच आहे. खूप छान अनुभव येतात. मी सांगते तुम्हाला, मी अनुभव घेतला आहे म्हणून तुम्हाला सांगते की या सेवेचे खूप छान अनुभव येतात. तुम्ही अनुभव घेतला नसेल तर येत्या गुरुवारपासून तुम्ही 14वा आणि 18वा अध्याय पठण करायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या आणि मला कळवा की तुम्हाला अनुभव आला का नाही आला. सर्वात सर्वात उच्च कोटीची सेवा आहे ही. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी यूट्यूबला आहे 14वा आणि 18वा अध्याय, ते लावून द्या आणि श्रवण आणि मनन केलं तरी त्याचे फळ प्राप्त होतोच. पण त्यांना लिहिता वाचता येतं त्यांनी आवर्जून पठण करावा.
तुम्ही कोणत्याही अडचणीतून जात असाल किंवा मानसिक सुख नाही तुम्हाला आणि मानसिक सुख पाहिजेल आहे, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मानसिक सुख असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही हे अध्याय पठण करायला सुरुवात करा. नाही तुमचं आयुष्य बदलून गेलं तर मला सांगा. का तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगते बघा, आपल्यामध्ये खूप वाईट निगेटिव्हिटी असते, वाईट गुण असतात, प्रत्येक माणसांमध्ये असतात वाईट गुण. तुम्ही हे अध्याय पठण कराल आणि तुम्हाला सुरुवातीला छान वाटेल, नंतर तुम्हाला असं होईल की नाही मी हा अध्याय वाचत नाही, खूप असं वाचायला मन लागणार नाही, खूप चिडचिड होईल, खूप त्रास होईल. पण सर्व माझ्या ताईंना आणि महिलांना एकच सांगते की कितीही चिडचिड झाली, कितीही त्रास झाला, पण ह्या अध्यायामध्ये खंड पडू देऊ नका. हे अध्याय वाचतच राहा, कारण आपल्यामधले गुण, वाईट गुण आपल्याला ही सेवा करू देत नाही आणि ही साक्षात दत्तगुरूंची सेवा आहे, त्यामुळे आपल्याला त्रास होणारच. गुरुचरित्राचं पारायण करत असतील त्यांना माहीत आहे की आपल्याला किती त्रास होतो. तर घरात कितीही भांडण होऊ द्या, पण तुम्ही या अध्याय वाचणं सोडू नका. अनुभव घेऊन बघा आणि मला नक्की कळवा काय अनुभव आला तर. एवढं कशासाठी सांगते, कारण मी स्वतः अनुभव घेऊन बघितला आहे म्हणून तुम्हाला मी सांगते आहे. स्त्री पण वाचू शकते, पुरुष पण वाचू शकता. आजच्यासाठी फक्त इतकं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.